नमस्कार मित्रांनो, आपल्या महाराष्ट्रातील सर्वात श्रीमंत जिल्हा आहे मुंबई शहर विथ चार लाख पंचावन्न हजार सातशे सदुसष्ट पर कॅपिटा इन्कम आणि सर्वात गरीब जिल्हा आहे नंदुरबार विथ ओनली एक लाख पन्नास हजार पर कॅपिटा इन्कम. आणि तसेच सर्वात जास्त लोकसंख्या असणारा जिल्हा ठाणे, एक कोटी तेवीस लाख पॉप्युलेशन. सर्वात कमी लोकसंख्या असणारा जिल्हा सिंधुदुर्ग, नऊ लाख चौवेचाळीस हजार पॉप्युलेशन. क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात मोठा जिल्हा अहिल्यानगर आहे, ज्याचा एरिया सतरा हजार चाळीस स्क्वेअर किलोमीटर आहे. तर सर्वात लहान जिल्हा आहे मुंबई शहर, एकशे सत्तावन्न स्क्वेअर किलोमीटर. तर महाराष्ट्रामध्ये एकूण सहा प्रशासकीय विभाग आहेत. कोकण विभागामध्ये पालघर, ठाणे, मुंबई उपनगर, मुंबई शहर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग हे इत्यादी सात जिल्हे आहेत. पुणे विभागामध्ये पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर इत्यादी जिल्हे येतात. नाशिक विभागामध्ये नाशिक, अहिल्यानगर, जळगाव, धुळे, नंदुरबार पा हे पाच जिल्हे येतात. मराठवाडा म्हणजे छत्रपती संभाजी महाराज विभाग. छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर, धाराशिव. अमरावती विभागामध्ये अमरावती, यवतमाळ, वाशिम, अकोला, बुलढाणा हे पाच जिल्हे येतात. नागपूर विभागामध्ये नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, वर्धा हे सहा जिल्हे येतात. यात मुंबई ही महाराष्ट्राची राजधानी आहे. नागपूर ही महाराष्ट्राची उपराजधानी आहे. तर यापैकी तुमचा कोणता जिल्हा कमेंटमध्ये सांगा आणि तुमच्या मित्रांना शेअर करा.